भोगवटादार वर्ग 2 हा एक असा प्रकार आहे ज्यामध्ये जमिनीवर मालकी हक्क असतात, परंतु त्यावर काही निर्बंध देखील असतात. या जमिनींना नियंत्रित सत्ता किंवा प्रतिबंधित सत्ता प्रकाराच्या जमिनी असे म्हणतात. आता अशा वर्ग 2च्या जमिनी जर तुम्हाला विक्री करायच्या असतील किंवा त्या जमिनी संदर्भात हक्क सोड करून घ्यायचे असेल, बक्षीसपत्र करायचे असेल, तर अशा वेळेस मात्र शासनाची परवानगी येथे घेणं आवश्यक असते. आणि म्हणूनच ही बाब येथे लक्षात घ्या की अशा जमिनीवर शेती किंवा विशिष्ट वापरासाठी अटी असतात आणि अशा अटींचे जर उल्लंघन केले तर मात्र शासन येथे अशा जमिनी ह्या त्या व्यक्तीकडनं काढून घेतात, त्याचा मालकी शासनाकडे घेत असतात. तसेच या वर्ग 2च्या ज्या जमिनी असतात त्यांचं रूपांतरण वर्ग 1 मध्ये करता येते आणि असे रूपांतरण जर केले तर त्या मालकीच्या जमिनी होतात, म्हणजेच वर्ग 1च्या होतात आणि त्या जमिनी आपल्याला सहजपणे विक्री करता येते. आणि जर समजा अशा जमिनीचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण केले तर मात्र येथे ती जमीन विक्री करण्यासाठी परवानगीची आवश्यकता नसते. तसेच त्या जमिनीवर बँका देखील तुम्हाला लोन देऊ शकतात. आता प्रश्न असाही निर्माण होतो की वर्ग 2ची जमीन आपल्याला विकता येते का? तर याचे उत्तर होय म्हणून आहे, परंतु यासाठी तशी परवानगी घेणं आवश्यक आहे. आणि जर ती जमीन वर्ग 2 मधनं वर्ग 1 मध्ये त्याचं रूपांतरण झालेलं असेल तर येथे तशी परवानगी घेण्याची आवश्यकता नसते. आता प्रश्न असाही निर्माण होतो की ज्या वर्ग 2च्या जमिनी आहेत, शासन त्या जमिनींचे रूपांतरण स्वतःहून वर्ग 1 मध्ये करत असते का? तर याचे उत्तर नाही म्हणून आहे. कारण वर्ग 2च्या जमिनीचे वर्ग 1 मध्ये जर रूपांतरण करायचं असेल तर त्या शेतकऱ्याने स्वतःहून तसा अर्ज सक्षम अधिकाऱ्यांकडे करणं आवश्यक असतं.